रिझल्ट एकदम आळी आळी की 100% मेली.
नंबर एक आहे. आळी तर नाहीच. 100%, कारण ते ऑर्गॅनिक आहे म्हणून मी घाबरत होतो.
नमस्कार, मी नानासाहेब वैद्य, हानविका ऑर्गॅनिक इनोसेन्स हैदराबाद या कंपनीचा प्रतिनिधी.
नमस्कार.
आपलं नाव?
दत्तात्रय वसंत शितोळे, राहणार तटबोरगाव.
दत्तात्रय वसंत शितोळे, गाव? राहणार तटबोरगाव. मी यांना लक्ष्मी कृषी सेवा केंद्र तांदुळजा या दुकानावरती आल्यानंतर आपल्या हानविका ऑर्गॅनिक इनोसेन्स हैदराबाद या कंपनीचं S.Boss plus गेल हे दोन्ही कॉम्बिनेशन करून स्प्रे करण्यासाठी सोयावरती दिलेलं होतं. तर थोडंसं सोयाबीनला रिझल्ट सांगा.
रिझल्ट एकदम नंबर एक आहे.
रिझल्ट एकदम आळी आळी की 100% मेली.
नंबर एक आहे. आळी तर नाहीच. 100%, कारण ते ऑर्गॅनिक आहे म्हणून मी घाबरत होतो, पण त्याचा रिझल्ट चांगल्यापैकी मिळाला आहे.
बर, आता <clears throat> या प्लॉटवरती आणि इकडल्या पलीकडल्या प्लॉटवरती थोडंसं कॅमेरा दाखवून बघूया. हा पलीकडला जो सोयाबीनचा प्लॉट आहे तो किती दिवसाचा अगोदरचा आहे तुमच्या?
6 दिवसाचा.
6 दिवसाचा अगोदरचा प्लॉट आहे. आणि हा पण प्लॉट बघा, पलीकडला प्लॉट जो आहे तो 6 दिवसाचा ह्या प्लॉटच्या अगोदरचा प्लॉट आहे. आणि आपले प्रोडक्ट दिल्यानंतर हा प्लॉट बघा, तिकडल्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये. तुम्ही हे आमच्या हानविका ऑर्गॅनिक इनोसेन्स हैदराबाद या कंपनीचं S.Boss आणि गेल हे प्रोडक्ट वापरल्यामुळे 100% समाधानी.
हो. समाधानी.
बर, इतर दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
काय नाही, वापरावं आणि योग्य रिझल्ट मिळते.
हां, हे वापरल्यानंतर 100% रिझल्ट मिळतंय.
योग्य रिझल्ट मिळते 100%. आता समोरच हे काय अतिशयोक्ती कुठे नाही, ही शक्यच आहे.
चालतंय, थोडंसं दाखवा इकडे. चालतंय चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.